नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आमच्या घरातील अनन्या खेळण्या पाण्यातील स्वयंपाक करत आहे आणि तिनं काय काय केलं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला पाहूया मग काय काय हिनं बनवले बघूया. इथे एक छोटीशी दगडांची चूल तिने मांडलेली आहे आणि त्या चुलीवरती ती स्वयंपाक करणार आहे. आणि एक भाकरी तिनं तयार केलेली आहे, लाटून भाकरी करायला लागल्या ती. आणि खोटा खोटा असा चुलीला शेंगदाण्याच्या फोलपाटाने जाळ लावलेला आहे. आणि पळपूट, लाटणं, तवा, उलातणं ते तिनं सगळं घेतलेलं आहे. आणि इथे तिने मेकअपचा बॉक्स ठेवलेला आहे आणि हा तिचा म मेकअपचा बॉक्स आहे. पाहू शकता तुम्ही किती छान सुंदर असा मेकअपचा बॉक्स आहे. हां अनु, याच्यात मेकअप करतेस काय तू? हा तिचा मेकअप बॉक्स आहे खेळण्या पाण्यातील. आणि इथं गॅस ठेवलेले आहे, गॅसची टाकी आहे आणि गॅस आहे. आणि यावरती तिने मेथीची भाजी केलेली आहे, डाळ घालून डाळ घालून मेथीची भाजी. आणि ही काय केलीस गानू ह्या ह्याच्यातलं? भेंडीची चटणी आणि हे भाकरी.
भाकरी.
आणि ही काय केले? आप्पे केल्यात, कलरफुल असे आप्पे केलेले आहेत तिने. खूप छान मस्त असं जेवण तिनं बनवलेलं आहे. बघा तिने काय काय घेतलेलं आहे. या डब्यामध्ये पीठ घेतलेलं आहे, चपातीचं मळण्यासाठी हे पीठ आहे. खूप छान. काय करणार आहे अनु, तू काय काय केलेस ग जेवायला मला सांग की.
भाक भाकरी, आप्पे, भेंडीची चटणी आणि मेथी.
मेथीची भाजी छान केलीस ग जेवायला. मी आता पोटभर जेवणार आहे. जेवू काय? आणि कोणाला बोलू?
जेवा.
मम्मीला बोलू काय जेवायला? छान मस्त असं जेवण तिनं तयार केलेलं आहे. तर ती आता आपल्याला ताटात घालून देणार आहे जेवण्यासाठी. तर बघूया ती कसं कसं वाढते आपल्याला. आता ती मला जेवायला वाढत आहे. गरम गरम अशी भाकरी मला देणार आहे ती. गरम भाकरी आणि काय काय भाजी. आणि काय देणार आहेस? ही भेंडीची काय भेंडीची चटणी.
हम्म.
किती व्यवस्थित ताट करत्या बघा ती, अगदी व्यवस्थित करत्या. आणि आप्पे ग
देतो की थांब.
आप्पे पण दिलेले आहे मला जेवायला तिनं. लोणचं तेन काय नाही वे तुमच्या घरात?
हाय की, भात आहे अजून.
भात आहे? कुठं आहे भात? त्यात भात घालून ठेवलायस वे डब्यात त्या? हम्म. छान आहे. मला वाटलं पीठच आहे ते गव्हाचं. भात आहे वे. झालं का ताट करून? आवर, भूक लागली मला. बास की, किती वाढत्यास?
पुढे नाही तर.
एवढं छोटं ताट केलेस ग बाई. बघूया आणि बघूया काय काय वाढलेस. हां, तर इथे पाहू शकता तुम्ही, या ताटामध्ये तिने मला भाकरी दिलेली आहे, गरम गरम भाकरी, मेथीची भाजी, भेंडीची चटणी, आप्पे आहेत साईडला दोन, आणखी भात आहे हा पांढरा. अशा पद्धतीने हे खूप छान आणि मस्त असं ताट तिनं मला केलेलं आहे आणि आता मी उगच उगच ते खाणार आहे. खूप छान. आणि अनन्याचा डान्ससुद्धा मी आता घेणार आहे. अनन्या थोड्या वेळाने डान्स करणार आहे, तो सुद्धा मी यामध्ये घेणार आहे. मस्त असा हा खेळणापानाचा डाव. हे पाहून मला सुद्धा माझ्या लहानपणीची आठवण आली. मी सुद्धा अशीच खेळण्यापाण्यानं खेळत होते. सुट्टी असली की हा खेळ आमचा खूप रंगायचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता काय राहिले?